सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. अन्नपूर्णा देवीचा आपण फोटो समोर तुम्हाला दिसत असेल. व प्रथम वंदन करते आणि आपण रेसिपीला सुरू आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज मी कोणती रेसिपी बनवणार आहे हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. माझ्या पद्धतीनं तुम्ही ए व वरण आज मी वरण बनवणार आहे माझ्या पद्धतीनं. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं मी करते ते वरण. तर इथं तुम्हाला गॅस दिसत असेल तो हे मग गॅस मी आता चालू करणार आहे. त्याच्यावर मी कढई ठेवलेली आहे आणि आधी मी प पहिल्यांदा इथं तुम्ही बघू शकता इथं जे मिक्स मिक्सरचं भांडं दिसते त्याच्यामध्ये मी काय केले आधी कांदा, लसूण, कोथिंबीर, अद्रक, ल कढीपाक, फ्लावरचे थोडेसे काप, पत्तागोबीचे थोडेसे काप, हे सगळं मी अगदी तेलावर परतून घेतले आधी कढईमध्ये ह्या, आणि पुन्हा हे मिक्सरवर काढले आणि त्याचं मी आज व वरण बनवणार आहे. तर एक वाटीचं वरण लावलेलं आहे मी इथं. वरण का कुकरमध्ये लावून घेतले, आता मी काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी हे वरण करण्याचा उद्देश माझा हाच की मुलं काय करतात की त्याच्यामधले कांदा, ते टोमॅटो जर आपण फोडी असल्या ना ते काढून टाकतात, कोथिंबीर काढून टाकतात. तर हे माझा ह्या करण्याचा उद्देश असा की हे मिक्स करून जर आपण वरणात टाकलं तर त्यांच्या पोटात व्यवस्थित जाईल आणि ते असं काढून पण टाकू शकणार नाहीत, कारण मिक्स झाल्यावर ते कसे काय काढणार. तर तुम्ही बघ बघा आणि माझा हा व्हिडिओ आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशा पद्धतीचं वरण तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कसं वाटते हे पण मला सांगा. कारण माझ्या ह्याच्यावरूनच मी सांगते की पोरांना आजकाल कोणालाही कांदा कोणाला कांदा आवडत नाही, कोणाला लसूण आवडत नाही, कोणाला अद्रक आवडत नाही. तर मग ते काय करतात, वरण जेवायला आपण दिलं ताटामध्ये व वाटीमध्ये वरण दिलं की ते सगळ्या फोडी अशा काढून टाकतात. तर म्हणून मी ह्याचा हा मी म्हणजे उपाय त्याच्यावर म्हणून मी ह्या हे असं वरण बनवते आहे. आता हे मिक्स पूर्ण मिक्स झालेलं आहे ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि आपल्याकडे जे काही थोडासा भाजीपाला थोडासा थोडा थोडा असेल तो इथे ह्याच्यामध्ये टाकायचा. आधी तेलामध्ये परतून घेतलेला आहे मी कढईमध्ये, दुसऱ्या कढईमध्ये प परतून घेतलेला आहे आणि मग हे ह्याच्यावर मिक्सरवर काढलं आणि काढल्यानंतर आता हे तेल गरम झालेलं आहे. तर आपण एक मिनटं पाहू बघूयात तेल गरम झालं आहे का. बहुतेक तेल गरम झालेलं आहे. तर मी हे फोडणीचे दाणे टाकते त्याच्यामध्ये. आता हे सगळं याच्यामध्ये मिक्स झाल्यामुळे आपल्याला काही टाकायची गरज नाही त्याच्यामध्ये.
हे तुम्ही बघू शकता. थोडंसं ते मंद आचेवर एक ते दोन मिनिट आपण हे ठेवून द्यायचं. माझ्या पद्धतीने तुम्ही हे वरण करून बघा आणि मला नक्की कमेंट करा की कसं वरण. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा. हे हे जे फोड्या वगैरे आहेत ना त्या काढायच्या एखाद्या वेळेस आपल्याला. माझ्या मिक्सरवर पूर्ण क बारीक नाही करता आलं, पूर्ण बारीक व्हायला पाहिजे, पूर्ण पेस्ट व्हायला पाहिजे त्याची, थोडे झाले नाही आहेत. आपल्या घरी आपण कसं वरण खातो त्या पद्धतीने आपण वरण करायचं आहे. कोणाला पातळ वरण आवडतं, कोणाला थोडंसं घट्टसर आवडतं, त्या पद्धतीने आपण बनवू शकतो. एक वाटी तुरीचं वरण मी केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे झालेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात वरण. हे सगळी पेस्ट केल्यामुळे ना एक वेगळी टेस्ट आपल्याला वरणामध्ये येईल आणि वरण छान लागेल. आणि आपण ह्याच्यामध्ये जर वरण जरी थोडंसं कमी टाकलं तरी आपल्याला घट्ट होतं, कारण त्याच्यामध्ये आपण कांदा, लसूण, टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. मी अंदाजावरच टाकत असते, चमचा काही लागत नाही आहे मला. हे कसुरी मेथी मी प्रत्येक ह्याच्यामध्ये टाकत असते, कांदा लसूण मसाला आणि हे धना पावडर, चवीनुसार मीठ. हे उकळी येऊ द्यायची एक ते दोन मिनटं. उकळी आल्यानंतर खूप टेस्टी लागतं आणि चव लागतं. आणि आपण पहिले मी म्हटल्याप्रमाणे की पोरं काय ह्याच्यामधले काही काढून टाकायचा प्रश्नच येत नाही. कांद्याची फोड, टोमॅटोची फोड किंवा ल लसूण, अद्रक, कोथिंबीर असं टाकून द्यायची काही हेच नाही आहे.
अजून वरण टेस्टी होण्यासाठी एक थोडंसं मी ॲड करते ह्याच्यामध्ये हे तूप थोडंसं ह्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे अजून एक त्याचं छान लागतं, चव छान होती चांगल्या तुपामुळं. मस्त अशी उकळी येऊ द्यायची गॅस मोठा करून आणि वरण खूप छान लागतं. तुम्ही बघू शकता कसं ते दिसतंय. अशा पद्धतीने तुम्ही वरण बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.